शिवसेना ओबीसी नेते बाळासाहेब किसवे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात प्रवेश करण्यात आला आहे. तसेच पदाधिकाऱ्यांच्या निवडीही जाहीर करण्यात आल्या आहे. maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना मुख्य सचिव संजय मोरे, ओबीसी नेते बाळासाहेब किसवे यांच्या मार्गदर्शनाखाली व maharashtra राज्य समन्वयक मारुती जानकर यांच्या सहकार्याने सातारा जिल्हा प्रमुख हेमंत भोईटे यांनी 9 मार्च रोजी सातारा येथील विश्रामगृहात शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश व जिल्ह्यातील तालुक्यांच्या निवडी जाहीर केल्यात.
चंद्रकांत दादा, कॅमेरा फोकस कर रे सुरेश. चंद्रकांत दादा पाटील साहेब, जय maharashtra. याचबरोबर आपले कार्यक्रमाचे दुसरे आपले ओबीसी विजयंतीचे राज्याचे समन्वयक मारुती जानकर साहेब, सप्रेम जय maharashtra. तसेच आपल्या जिल्ह्याचे ओबीसी विजयंतीचे आपले जिल्हा प्रमुख आदरणीय हेमंतजी, हेमंत, नाराज होऊ नका. आदरणीय दादा, आपले दादा आले चंद्रकांत दादा, म्हणजे तुमच्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं पूर्णता आली पाहिजे. जे संजय मोरे साहेबांनी निरोप जायला पाहिजे, चंद्रकांत दादा साहेबांचे प्रतिनिधी म्हणून तिथं उपस्थित आहेत, ते एकनाथ शिंदे साहेबांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित आहेत. म्हणून तमाम आलेल्या सर्व माझ्या नव्या ओबीसी विजयंतीतल्या सर्व बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख, ज्यांचं काम maharashtraमध्ये खूप चांगलं आहे, असे चंद्रकांत दादा आपल्याला उपस्थित आहे. आणि जेव्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख ज्या कार्यक्रमाला ओबीसी विजयंतीच्या उपस्थित असतो तेव्हा आपली ही सर्व भूमिका पूर्ण होते. काही तांत्रिक अडचणीमुळे मी येऊ शकलो नाही नक्कीच, कारण सातारा जिल्हा तसा.